वासुदेवची जी मूर्ती आहे ती पण स्वतः थर्माकोल लावून बनवलेली असा.
बटाटी भजी भजन वकाला भजन वाल्यांसाठी.
त्याच्यात जड टाकल्यानंतर वटतं. नट टाकल्यानंतर वडी वटता चार डबे वडी.
जय शिवराय मंडळी, आज असा कोकणातल्या गणपतीचा तिसरो दिवस. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असत. सध्या आता ना सगळे मुंबईकर आणि गावात येले, त्याच्यामुळे गाव सगळा गजबजून गेला. तर आज गणपतीच्या तिसऱ्या दिवशी आम्ही नैवेद्याक ना पुरणपोळी करतलो. काल चूनपातळ केलेलो. तर मंडळी, आमच्या घरचं तुम्ही गणपती बाप्पा बघितला असत. आता तुमका अजून एका घरातले ना गणपती बाप्पा दाखवतोय. चला मग जाऊया. ह्या गल्लीसून चल चला. आताच आम्ही आमच्या घराकडे पोचलो.
सचिना घ्यामध्ये आधी.
आता सूरजांचा गणपती बघूक जातो. तर त्यांना ना रेल्वेचा डेकोरेशन केलेला. तर चला तुमका दाखवते.
त्याच्यात जड टाकल्यानंतर वटतं. नट टाकल्यानंतर वडी वटता चार डबे वडी. पाव लागलो ना पहिल्या जाती त्याच्यामुळे प्लास्टिकचे ह्याचे फुटक्याचे.
पूर्वी ज्यावेळी रेल्वे सुरू झाली तेव्हा तसाच झाला.
नाही, आता तो भरलो. आता ते तो ते ह्या मारल्यानंतर आता पायपाचे मारल्या.
त्या लक्षात येऊ. मस्त झालं.
नट
बघा, सूरजने मकर केलेला असा, त्याच्यातली सगळी जी क्रिएटिव्हिटी ती त्यानं आपल्या मकराक लायला ना. तर कितके दिवस, एक महिना लागलो नाही रे? एक महिना लागलो आणि त्याचं मकर तयार झालेला असा. दरवर्षी काही ना काहीतरी तो युनिक करीत असता. तर ह्या वर्षी कोकण रेल्वे आपली जी असता त्याचा त्यांना डेकोरेशन केलेला असा. आता आम्ही ना वरती विलास भाईंकडे जातो आंबेगावकरांच्या. तर त्यांच्याने ना मकर असा ना तो वासुदेव श्रीकृष्णावर अवलंबून केलेला असा. आता आम्ही विलासभाईंकडे इलो. तर ह्या वर्षीचं विलासभाईचं मकर असा आणि ह्या सगळ्या त्यांना स्वतः डेकोरेशन केलेला असा. वासुदेवची जी मूर्ती आहे ती पण स्वतः थर्माकोल लावून बनवलेली असा.
बघ, माझं गाडी नको. व्हिडिओ करता माहिती आणि
तर भाई असा, भाई किती दिवस लागले करू?
माका 20 दिवस लागले.
20 दिवस लागले ना. दरवर्षी काय ना काहीतरी वेगळा करता.
बाई बाई कामाच्या खडीचे पुढे चढान येऊचा लागता मा.
काय?
खडी चढान.
आम्ही डोंगर कित्याक बांधलो? रेंज येऊसाठी.
तर ना पाऊस लागान गेल्यामुळे त्या साईड धुक्या बघा कसा येईल. आता ही घरा कशी उंचावटार होती, त्याच्यामुळे इसरसून ना सगळं भाग असं व्यवस्थित मस्त दिसता. तर चला लवकर जा, पाऊस नाही तसं. तर गणपतीच्या निमित्तच ना आम्ही हडे वरती येतो टेमार. तर आता मी ना तुमका विलासभाईंचा गणपती बघितलाच, आमच्या घरातलं पण गणपती बघितला, सूरजाचं पण गणपती बघितला. तर अजून एका काकांचं मी तुमका गणपती दाखवतोय. तर चला, आज ना वाडीतले गणपती फिरायचाच दिवस असा, नंतर घराकडे जाऊचा.
ही पोरगी मानसी आणि
आम्ही ती गणपती बघू गेलो गे, डेकोरेशन गणपतीचा.
चल आता आमच्याकडे पण.
हे तू तर बघा, ह्या डेकोरेशन मस्त केलाय ना.
चल गे.
गणपतीची मूर्ती पण छान असा. प्रबाळाक विठ्ठल असत. ओ बस तू बसत बसतच इलो गे, बघित बघित गणपती. तुळस बिळस सगळा केला ना ना. तर सगळे गणपती फिरान झाले. तर तुम्ही बघितलाच ना सूरजचं मकर आणि आमच्या त्या घरातलं मकर. तर यंदाच्या वर्षी त्या घरातलं गणपती खूप छान होतो आणि आमचं पण बाप्पा छान आहे. तर आज आमच्याकडे भजन पण असा, दिवसभर गणपती फिरान झाले. आता चला तुमका दाखवत आहे आमच्यात भजन कसा केला जातात आणि आमच्या भजनात काय करतात ता. चला मग बघूया.
काय तर काका पूजेसाठी इस्त्री करता. ह्या आमची सत्यनारायणाची पूजा असा उद्या, तुमच्यापर्यंत कधी तो व्हिडिओ पोचत माहीत नाही. आणि हे बघा, हे का उसळी अजिबात आवडणार नाही, फक्त भजी वही आणि बटाटे वडे वये. आणि जर कोणच्याकडे उसळी असतात ना, उसळी असली तर तो त्या भजन डिलीट करता, त्यांच्याकडे जाणार नाही. चला तुमका दाखवते आता. तर आजा काय रे करता? खरा सांग. आ कावळा कोण कावळा? तर हे बघा, बटाटे किसून घेतलेले असा आणि हडे, अरे हडे आणि तडे आणि हडे बेसन आणि मसाला बिसाला घालून तयार केलेला. म्हणजे कसा भजन करे जेव्हा येतीत ना तेव्हा त्यांका डायरेक्ट तळलेले गरम गरम भजी आम्ही दितलो. उसळी कसा सगळे खाऊन खाऊन कंटाळतात, सगळ्यांकडे उसळीच असते. आणि आता तर सगळेजण भाजी पाव मिसळ पाव युनिक काय काय करतात. आमच्यात कोण इतक्या कुक नाही भारी, थोडासाच. तर आता तडे पूजेची पण तयारी करतात. तर चला तुमका दाखवते. हाय कर हाय. तो मुद्दा म्हणतात या खूप दिवसांनी दिसत असतं. आता थोड्याच वेळात आमच्याकडे भजन येताला. तुका लायता.
ए ऐक तरी माणसे माहिती भारी असं ते व्हिडिओ बनवता, चांगलं वाटतं.
खरंच बरं वाटतं.
आम्ही बघतो व्हिडिओ.
पडलो.
रेडो पडलो. ए तुमच्या घा फुटला. अरे
बाळूमामा आहेत आमच्याकडे आज. काका साहेबांचं आमचं आगमन झालेला भजनाक. वाचतात खडे.
पुढ्यात वाचतात आता.
अने कानाक धरलं.
हळदी हळदी
लय पटकन. भजन करी आता येतले, त्याच्यामुळे चटई बी घातल्या नाही हडे. तर भजन करी आता येतलेच आणि मावशी आता ना स्पेशल भजी करता.
स्पेशल बटाटे भजी भजन काला भजन वाल्यांसाठी,
भजनवाल्यांसाठी करता.
भजन काला झाला भजन वाल्यांसाठी त्या करता.
इले अरे.
अण्णा अभंग मस्त. तर फिनिश. आम्ही भुतूर राहुलो ते राहुलोच. खडे पाटकड होता, पाटकड खड होता. यो बघा शिरी काका. धरूनच राहतला. माका तुझा व्हिडिओ काढूच होता, मृदुंग वाजवतस तेव्हा. कसं वाटलं आजचं ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग आता उद्या भेटा एका नवीन दिवसात कोकणातलं एक नवीन गणेशोत्सवाचा दिवस घेऊन. तोपर्यंत काळजी घे. गणपती बाप्पा मोरया.